महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी सुरू आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पदासाठी अनेक नावं चर्चेत होते आणि त्यात एक महत्त्वाचं नाव होतं सतेज उर्फ बंटी पाटील. पण अखेर हा मान मिळाला हर्षवर्धन सपकाळ यांना. मग बंटी पाटलांचं काय, त्यांचं राजकीय भवितव्य काय असणार? काँग्रेसनं त्यांना एका जबाबदारीपासून वंचित ठेवलं खरं, पण त्यांना आता एक महत्त्वाची संधी दिली आहे. पुणे जिल्हा जो एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, तिथे आज काँग्रेसची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. निवडणुकीपूर्वी तीन आमदार असलेल्या काँग्रेसला यंदा एकही जागा मिळवता आली नाही आणि याच पार्श्वभूमीवर काँग्रेसनं पुन्हा एकदा संघटन मजबूत करण्यासाठी नवा डाव आखलाय आणि याचाच एक भाग म्हणून बंटी पाटील यांच्यावर पुणे जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. चला तर पाहूयात ही जबाबदारी बंटी पाटील कशी सांभाळणार, त्यांची पुढची रणनीती काय असेल आणि काँग्रेसचं भवितव्य काय असू शकतं. नमस्कार, मी आकांक्षा यादव आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचा अत्यंत निराशाजनक पराभव झाला. यामुळे पक्षात मोठी घबराट निर्माण झाली. पक्षातील गटबाजी, कार्यकर्त्यांमध्ये असलेली निरुत्साहाची भावना आणि विरोधकांच्या प्रभावी रणनीतीमुळे काँग्रेसला मोठं नुकसान सहन करावं लागलं. याच पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्ष बदलण्याची चर्चा सुरू झाली आणि सुरुवातीला बंटी पाटील यांच्या नावाचीही जोरदार चर्चा होती. मात्र शेवटच्या क्षणी हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती करण्यात आली. जरी बंटी पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पद मिळालं नसलं तरी पक्षानं त्यांच्यावर जबाबदारी टाकली आहे. ही जबाबदारी म्हणजे पुणे जिल्ह्यात काँग्रेसची संघटनात्मक बांधणी मजबूत करणं. पुणे जिल्ह्यात काँग्रेसची परिस्थिती इतकी वाईट का? एकेकाळी पुणे काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता, मात्र गेल्या काही निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या संघटनेत प्रचंड कमकुवतपणा आल्याचं दिसून आलं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसला मोठे धक्के बसले. दोन हजार चोवीस मध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यात काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही. स्थानिक पातळीवरची गटबाजी, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभावी रणनीतीमुळे काँग्रेस पूर्णपणे कोलमडली. या परिस्थितीत आता बंटी पाटील यांच्या समोर एक मोठं आव्हान आहे, पुण्यात काँग्रेस पुन्हा उभी करायची आहे. पुढील काही महिन्यांमध्ये बंटी पाटील यांची पुणे जिल्ह्यात मोठी दौरेबाजी होणार आहे. ते पक्षाच्या कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधतील. पुणे काँग्रेसची नव्याने बांधणी करण्यासाठी एक मास्टर प्लॅन देखील तयार करतील. मात्र या सगळ्या घडामोडींचा काँग्रेसच्या भवितव्यावर काय परिणाम होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. काँग्रेससाठी हा एक नवा अध्याय. बंटी पाटील यांच्या हाती आता पुणे जिल्ह्याची जबाबदारी आहे आणि ही संघटना मजबूत करण्याचं मोठं आव्हान त्यांनी स्वीकारलंय. काँग्रेसची गाडी पुन्हा रुळावर येईल का, बंटी पाटील हे मिशन कितपत यशस्वी करतील हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींबद्दल माहिती हवी असेल तर आमच्या सिविक मिररच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.